CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
यावेळी राज ठाकरेंची तोफ शिवाजी पार्कमध्ये धडाडली आहे. यावेळी बोलताना राज ठाकरे म्हणाले की, सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्कवर पार पडत आहे. यावेळी त्यांनी मनसे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आहे. यात त्यांनी महाराष्ट्र राजकारण, मुंबई, मराठी, हिंदी वाद, निवडणूक अशा विषयावर भाष्य केले आहे. यात त्यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. तसेच मविआला धारेवर धरलं आहे. यावेळी राज ठाकरे म्हणाले की, हा म्हणे हारलेला पक्ष. निवडणुका संपल्या, सर्व गोष्टी झाल्या, पण सर्व मतदारांचे मी आभार मानतो. पण ज्या मतदारांनी मतदान करून ज्यांची मते दिसली नाहीत त्यांचेही आभार मानतो. मला अनेक अभिनंदनाचे फोन आज आले. हे फोन आज का आले हे समजत नाही, असं म्हणत त्यांनी ईव्हीएमवर निशाणा साधला आहे. राज ठाकरेंनी महाकुंभावर टीका केली आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. ते म्हणाले की, काही हिंदुत्ववाद्यांना वाटलं मी कुंभमेळ्याचा अपमान केला. पण देशातील नद्यांची भीषण अवस्था आहे. गंगा नदीला आपण माता म्हणतो. मात्र याच नदीकडे राज्यकर्त्यांचे दुर्लक्ष आहे. 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गंगा साफ करणार असं सांगितलं होतं. मात्र अजून स्थिती बदलली नाही, असं ते म्हणाले आहेत. ते पुढे म्हणाले की, अनेक उत्तरेतील लोक माझ्याकडे आले होते. त्यांनी मला सांगितलं, गंगेत अंघोळ केल्यानंतर अनेक लोक आजारी पडले आहेत. गंगा साफ करावी असं राजीव गांधी यांनी म्हटलं होतं. मात्र अजून साफ झाली नाही. हा प्रश्न गंगेच्या अपमानाचा नाही, कुंभमेळ्याचा नाही, तर पाण्याच्या स्थितीचा असल्याचे त्यांनी सांगितले. महाकुंभामध्ये 165 कोटी लोक आले असं म्हणतात. म्हणजे अर्धा भारत आला होता का? त्यातले VVIP पाण्यात गेले असतील, तर बाकीचे काठावर बसले असतील. यामुळे त्यांना चीनची भिंत बांधता आली असती, असा खोचक टोला त्यांनी यावेळी लगावला आहे. त्यानंतर राज ठाकरेंनी गंगेची भयाण स्थितीचा व्हिडिओ दाखवला आहे. यात या नदीची झालेली भयाण स्थिती दिसत आहे. यानंतर राज ठाकरेंनी मुंबईतील नद्यांवरही वक्तव्य केले आहे. मुंबईतील 4 ते 5 नद्यांना मारलं असल्याचे ते म्हणाले. तसेच मुंबईतील एका नदीचा व्हिडिओ दाखवला आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.